नमस्कार मंडळी आम्ही राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक आणि आज आहे आपल्या शिव्याचा तिसरा दिवस विषय सक्षम युवा दोन हजार सत्तेचाळीस हे करेश नवे रंग दे शब्दे अर्थ दे सर्वत्र दे नजरे तुनी एक नक्षत्र दे तु सारखे नेत्र सर्वत्र दे नजरे तुनी एक नक्षत्र दे वनरे दे, जलदे सुजनाथा स्वर 안 <laughs>